ते वसईचा भोगायचा काळ आता संपलेला आहे आणि वसईचं उज्ज्वल भविष्य आता सुरू झालेलं आहे, एवढंच मी सांगते. आणि या निमित्ताने वसईच्या सर्व जनतेचे मी आभार मानू इच्छिते आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते ज्यांनी दिवस रात्र एक केलं या विजयासाठी, त्या सगळ्यांचे मी आभार मानते. आणि वसईच्या नवीन भविष्याला आपण सगळ्यांनी मिळून सुरुवात करूया आणि वसईचं भविष्य उज्ज्वल करूया.
तुमच्या विरोधात मातब्बर असे उमेदवार होते, बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर असतील किंवा अनुभवी दुसरे राजकारणी होते, काय सांगाल?
सगळे होते, आता आम्ही आहोत. आता जे मी पहिल्यापासून म्हणत होती, भूतकाळाची भूतं आम्ही काढत नाही, आम्ही भविष्याच्या वाटेने चालतो. ती वाटचाल आमची सुरू झालेली आहे आणि वसईचं भविष्य हे उज्ज्वल असणारच आहे.
कोणते मुद्दे ठरले ज्यामुळे तुमचा विजय सुखकर झाला?
सर्वांगीण विकास वसईचा आणि आम्ही ज्या सकारात्मकतेने प्रचार केला, आम्ही कोणावरही कधी टीका केली नाही, आम्ही कोणावर वैयक्तिक टीका केलेली नाही. आम्ही फक्त आणि फक्त वसईच्या विकासाबद्दल, वसईच्या नागरिकांच्या भल्याचं बोलत होतो आणि मला असं वाटतं तोच मुद्दा वसईकरांना भावला आणि त्यांनी आम्हाला हा विजय प्राप्त केला.
आज महिला म्हणून आपण विजयी झालात, महिलांसाठी काय आपल्या पुढचे पाऊल्स असतील, काय सांगाल?
बघा, या समाजामध्ये राहताना सगळ्यात जास्त समस्यांचा तोंड महिलांनाच द्यावं लागतं. त्याच्यामुळे वसईमध्ये पण ज्या समस्या आहेत मग त्या